बालमित्रांनो, काल परवाच आम्ही छावा चित्रपट पाहिला. त्यामधील छत्रपती संभाजी महाराजांचे कार्य पाहून, त्यांची सहनशीलता पाहून डोळे पाणावले. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या पाचवीच्या वर्गामध्ये आपल्याला पाठ क्रमांक 23वा पाहायचा आहे, छत्रपती राजश्री शाहू महाराज. आदरणीय श्रीराम पचिंद्रे हे या पाठाचे लेखक आहेत. त्यांनाच महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे यांचा विशेष ग्रंथ पुरस्कार भेटलेला आहे. त्यांनीच या पाठाचं सुंदर असं लेखन केलेलं आहे. तर पाहूया आपण छत्रपती राजश्री शाहू महाराज यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती, जी थोडक्यात स्वरूपात दिलेली आहे, आणि त्यांचे कार्य. 1896चा पावसाळा कोरडाच गेला. सध्या कोणचं चालू आहे इसवी सन 2025, म्हणजे बघा किती जुना काळ आहे 1896चा. त्यावेळेस पावसाळ्यात पाऊस पडलाच नाही. नंतरच्या <clears throat> वर्षीही उन्हाची तलखली वाढू लागली, म्हणजे त्यांचा उन्हाची तीव्रता वाढू लागली. <clears throat> आभाळात कोरड ढग जमायचे, निघून जायचे. नुसते ढग यायचे आणि असं वाटायचं पाऊस येते, पाऊस येते, पण पाऊस यायचाच नाही. प्रजेच्या डोळ्यातील पाणी सुद्धा आटलं होतं. कोल्हापूरच्या सुपीक मातीला भेगा पडू लागल्या. शेतकरी आभाळाकडं डोळं लावून बसला. छत्रपती राजश्री शाहू महाराजांविषयी लोक बोलायला लागले. इतका चांगला राजा मिळाला आणि आता आसमानी संकट आलं. काय र बाबा, आभाळाची कुऱ्हाड पडली र मानवर. आभाळाची कुऱ्हाड मानवर पडली म्हणजेच काय, खूप मोठं संकट आलं. सर्वत्र दुष्काळानं थैमान घातलं. हलकल्लोळ उडाला. जनावरं उपाशी पडली. बळीराजाचं काळीज दगडाचं झालं. गाव पांढरी सोडून माणसं जगायला दूर चालली. गोरगरीब करपून जायला लागले. म्हणजेच करपून म्हणजेच काय मग, तर उन्हाने व्याकुळ, उन्हाने पूर्ण ते तहानलेले झालेले होते. गावचे गाव ओस पडायला लागली.
छत्रपती शाहू महाराजांचा हा वरील फोटो आहे. खरं तर नतमस्तक व्हावं असं वाटतंय आणि अगोदरच या फोटोसमोर नतमस्तक होऊनच मी हा पाठ शिकवत आहे. शाहू महाराजांचा जीव वर खाली व्हायला लागला. त्यांनी दिवाण बहादूर रघुनाथराव सबनीसांना व निवडक अधिकाऱ्यांना बोलावलं. घोड्यावरून दौरा सुरू झाला. स्वतः शाहू महाराज फिरू लागले. थंडीचे दिवस, बोचऱ्या थंडीची जाणीव घोड्यावरून काही होत नव्हती, पण फाटकं तुटकं पांघरून रानोमाळ फिरणाऱ्या गरीब रयतेची अवस्था महाराजांना कळत होती. गडहिंग्लज, रायबाग, कटकोळ भागात दुष्काळानं झोडपलेल्या रयतेला धीर देत महाराज फिरत होते. भर दुपारी उन्हातानाचा मारा न जुमानता महाराज स्वतः भेटायला येत असल्याचं प्रजेला अप्रूप होतं. नव्या वर्षाच्या सुरुवातीला भुदरगड, पन्हाळा, शाहूवाडी या तालुक्याचा दौरा सुरू झाला. हिरवीगार रानं उन्हानं करपून गेली होती. महाराज रानामाळानं पायी जात होते. झोपडी झोपडीत जाऊन विचारपूस करत होते. महाराजांच्या कानावर प्रजेचे घराणे येत होते. महाराजांनी व्यापाऱ्यांची बैठक बोलावली. बंधूंनो, दुष्काळानं हाहाकार माजवलेल्या तुम्ही बघतच आहात. मी स्वतः संस्थानात दौरा काढून प्रजेची दयनीय अवस्था पाहिलेली आहे. तुम्ही जशी माझी प्रजा तशीच शेतकरी आणि गोरगरीब मजूरही माझीच प्रजा. तुम्ही धान्याच्या किमती कमी केल्या तर दोन वेळेला चार घास त्यांच्या पोटात जातील. म्हणजे बघा, व्यापाऱ्यांना शाहू महाराजांनी किती विनंती केली. दुसरा जर राजा असता तर त्यांना सांगितलं असतं की तुमचं सगळं धान्य आम्ही जप्त करायलो, पण हे स्वतः विनंती करायलेत राजे असून की तुम्ही 2 रुपये कमी करा, तुम्ही धान्याची विक्री खरेदीच्या किमतीत करा. खरेदीच्या दरात प्रजेला धान्य मिळायला लागलं तर प्रजा तुम्हाला दुवा देईल आणि आम्ही नुकसान होऊ देणार नाही. तुमचा तोटा आम्ही दरबारातून भरून देऊ. म्हणजे बघा, महाराजांनी किती छान योजना त्यावेळेस काढलेली आहे. आता बघा, सध्याच्याला जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सर्व 70 वर्षाच्या पुढील वयस्कर लोकांना मोफत प्रवास आहे. म्हणजेच काय, त्यांनी मोफत प्रवास करायचा आणि त्यांचे जे तिकिटाचा खर्च आहे तो तिकिटाचा खर्च शासन सध्या भरून देते. म्हणजे हे शाहू महाराजांचीच योजना असल्यासारखी आहे. त्यामुळंच वयस्कर लोकांना एक नवीन चैतन्य निर्माण झालेले आहे. जे तासन तास घरात बसून राहायचे, तासन तास बाजेवर पडलेले असायचे, त्यांच्यामध्ये आता सुद्धा प्रवासानं, देवदर्शनानं एक उत्साह निर्माण झाला, एक शक्ती त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्यांनाही बोलायला, गप्पा मारायला कोणीतरी मिळत आहे. हीच शाहू महाराजांची परंपरा सध्याचे मुख्यमंत्री पुढे नेत आहेत. त्यामुळे धान्याच्या किमती उतरल्या, प्रजेला रास्त दरात धान्य घ्यायला थोडं तरी परवडायला लागलं. महाराजांच्या मार्गदर्शनाखाली काही व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन थोडी पुंजी जमा केली. त्या रकमेमधून एक स्वस्त धान्य दुकान सुरू झालं. तिथून प्रजेला स्वस्त धान्य योग्य प्रमाणावर मिळायला लागलं. शहरातल्या बाकीच्या व्यापाऱ्यांवर या गोष्टीचा चांगला परिणाम झाला. त्यांनीही फायदा न घेता ना नफा न तोटा या तत्वावर धान्य विकायला सुरुवात केली. महाराजांनी दरबारातून बिनव्याजी कर्ज वाटायचा हुकूम दिला. व्यापारी कर्ज घेत, त्यातून धान्याची खरेदी करत, ते धान्य विकत आणि रक्कम दरबारी जमा करत, अशी एक व्यवस्था तयार केली. पाण्याचा प्रश्नही ज्वलंतच होता. महाराजांनी युद्ध पातळीवर हालचाली सुरू केल्या. विहिरीतला गाळ काढा, नदीकाठी विहिरी खोदा, दरबारातून लागेल तेवढा खर्च करा, महाराजांनी आदेश दिले. त्यांनी राज्यातल्या नदी नाल्यांची पाहणी सुरू केली आणि बांधकाम खात्यातल्या इंजिनियर्सना घेऊन आखणी करायच्या तयारीला लागले. जिथं शक्य होतं तिथं नदी नाल्यावर बंधारे घालून वाया जाणारं पाणी अडवायची योजना राबवण्यात आली. नवे तलाव कुठे कुठे बांधता येतील याचीही पाहणी झाली. वडगाव, शिरोळ, रुकडी या गावात नवे तलाव बांधून लोकांना पाणी द्यायला सुरुवात केली. विहिरींचा गाळ काढून त्यांची खोली रुंदी वाढवल्यामुळे तिथं पाणी साठायला लागलं. प्रजेची गरजेपुरत्या पाण्याची सोय झाली. शेतकऱ्यांची जित्राब म्हणजेच काय जनावरे उपासपोटी मरू लागली. महाराजांनी जनावरांच्या छावण्या उभ्या करून जनावरं आणली. छावण्या म्हणजेच काय, तात्पुरते बांधलेले छप्पर बरं का.
त्यांना वैरण, दानागोटा, दानागोटा म्हणजे काय, त्यांचं वैरण पाणी देऊ लागले. राज्यानं उभारलेल्या सरकारी थट्टीत गरिबांची, शेतकऱ्यांची जित्राब जगली. जित्राब म्हणजेच काय, जनावरे. थट्टी म्हणजेच काय, गुरे बांधण्याची जागा. संस्थानच्या मालकीच्या जंगलात गुरं चारायला मोकळीक देण्यात आली. महाराजांनी हुकूम दिला, सगळा खजिना रिकामा करा, पण शेतकऱ्यांना जगवा, जनावरांना जगवा, प्रजेला जगवा, कुणाची हेळसांड होऊ देऊ नका. शाळेत तुम्हाला जर कुणी पेन मागितली, माझ्याकडं पेन नाही आहे, मला एक तुझी पेन देतोस का म्हणल्यावर तुमची इच्छाशक्ती होती का पेन द्यायची? पण बघा, स्वतः महाराजांनी त्यांचा संपूर्ण जो खजिना आहे तो रिकामा करण्याचा आदेश दिला. म्हणजे किती मोठं मन होतं महाराजांचं. महाराजांनी दरबारात सांगितलं, प्रजेला धान्य आणून दिलं, जनावरांना चारा पाणी आणून दिलं म्हणजे तेवढ्यावरच भागत नाही, बाकी सगळं विकत घ्यायला त्यांच्याकडे पैसा नाही आहे. त्यांना पैसा देण्यासाठी कामं वाढवायची, कामं काढायची, रोजगार हमी योजना राबवायची. आपल्याकडं रस्ते चांगले नाहीत ते करून घ्या, ब्रिटिश हद्दीत सुद्धा रस्त्याची कामं काढा. भराभर चक्र फिरली. महाराज स्वतः फिरत होते. रस्त्याची कामं होऊ लागली. गरीब रयतेच्या हातात चार पैसे पडू लागले. महाराजांनी आणखीन एक गोष्ट हेरली होती, ती म्हणजे रस्त्याच्या कामावर बायका येतात, त्या कामात असतात तेव्हा त्यांची चिल्ली पिल्ली झाडाखाली आणि इकडं तिकडं फिरतात, उपाशी राहतात, रडतात, त्यांच्याकडे कोण बघत नाही. म्हणून त्यांनी दरबाराला हुकूम दिला, आजच्या आज छावण्या उघडा, आया नियमा आणि त्या पोराबाळांची व्यवस्था करा. आया म्हणजेच काय, लहान बाळांना सांभाळणारी महिला म्हणजे आया. प्रत्येक कामावर ही व्यवस्था करा. महाराजांच्या हुकुमानं रोजगार हमीच्या प्रत्येक ठिकाणी शिशु संगोपन गृह चालू झाली. बाया बापड्यांची करपणारी माया सावलीत विसावली. लेखक आहेत श्रीराम पचिंद्रे. खूप खूप धन्यवाद. ह्या लेखकांनी या धड्याच्या माध्यमातून जी छत्रपती शाहू महाराजांची ओळख करून दिली त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत. पहा बरं, एका वाक्यात उत्तरे लिहायचेत. कोल्हापूरच्या सुपीक जमिनीला भेगा का पडू लागल्या? पावसाळा कोरडा गेल्यामुळे कोल्हापूरच्या सुपीक जमिनीला भेगा पडू लागल्या.
पहा बरं दुसरा प्रश्न, लोक शाहू महाराजांविषयी काय बोलू लागले? इतका चांगला राजा मिळाला आणि आता आसमानी संकट आले, असे लोक शाहू महाराजांविषयी बोलू लागले. पाण्याच्या प्रश्नासंबंधी महाराजांनी कोणता आदेश दिला? विहिरीतला गाळ काढा, विहिरी खोदा, दरबारातून लागेल तेवढा खर्च करा, असा आदेश दिला. ई रोजगार हमीच्या प्रत्येक ठिकाणी महाराजांनी मुलांसाठी कोणती योजना सुरू केली? रोजगार हमीच्या प्रत्येक ठिकाणी महाराजांनी मुलांसाठी शिशु संगोपन गृह ही योजना सुरू केली. प्रश्न दुसरा, 2-3 वाक्यात उत्तर लिहायचे बरं का. अ शाहू महाराजांचा जीव वर खाली का होऊ लागला? कारण दुष्काळाने थैमान घातल्यामुळे महाराष्ट्रातील जनतेची स्थिती हलाखीची झाली, जनावरे उपाशी राहिली, शेतकरी गाव सोडून जाऊ लागले, राने वने करपून गेली, गोरगरिबांचे असे हाल पाहून शाहू महाराजांचा जीव वर खाली होऊ लागला. पुढचा आ क्रमांकाचा प्रश्न, नव्या वर्षाच्या सुरुवातीला महाराजांनी कोणकोणत्या तालुक्यांचा दौरा केला? त्या ठिकाणची परिस्थिती कशी होती? नव्या वर्षाच्या सुरुवातीला शाहू महाराजांनी भुदरगड, पन्हाळा व शाहूवाडी या तालुक्यांचा दौरा केला. तेथील हिरवीगार राने उन्हाने करपून गेली होती. ई क्रमांकाचा प्रश्न, महाराजांनी व्यापाऱ्यांना बैठकीत काय सुचवले? महाराजांनी व्यापाऱ्यांना अशी विनंती केली की तुम्ही धान्याच्या किमती कमी करा. तुम्ही धान्याची विक्री खरेदीच्या किमतीत केली तर प्रजा तुम्हाला दुवा देईल. तुमचे नुकसान किंवा तोटा आम्ही दरबारातून भरून देऊ. ई क्रमांकाचा प्रश्न, जित्राबासाठी महाराजांनी कोणकोणत्या सोयी केल्या? महाराजांनी जित्राबांसाठी छावण्या उभ्या केल्या, म्हणजे जनावरांसाठी. तिथपर्यंत जनावरे आणण्याची व्यवस्था केली. त्यांना वैरण व दानागोटा पुरवला. संस्थानाच्या मालकीच्या जंगलात गुरे चारायला मोकळीक सुद्धा देण्यात आली. उ क्रमांकाचा प्रश्न, महाराजांनी रोजगार हमी योजना राबवण्याचे का ठरवले? दुष्काळात प्रजेला धान्य आणून दिले, जनावरांना पाणी पुरवले, तरी तेवढ्यावर प्रजेचे भागत नाही. बाकीच्या वस्तू विकत घ्यायला लोकांकडे पैसा नव्हता, म्हणून लोकांना पैसा मिळवून देण्यासाठी महाराजांनी रोजगार हमी योजना राबवण्याचे ठरवले.
उ क्रमांकाचा प्रश्न, महाराजांनी शिशु संगोपनगृह चालू करण्याचा हुकूम का दिला? रोजगार हमी योजनेच्या कामावर ज्या बायका कामे करत त्यांची पोरे बाळे झाडाखाली इकडे तिकडे फिरत, ती उपाशी राहत रडत, असे त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही हे महाराजांनी हेरलं. म्हणून या बालगोपाळांसाठी कामाच्या ठिकाणाजवळच व्यवस्था करण्यासाठी महाराजांनी शिशु संगोपनगृह चालू करण्याचा हुकूम दिला. प्रश्न तिसरा तर फार सोपा आहे. खाली दिलेले शब्द वाचा व पुन्हा लिहा. तलखली, आसमानी, हाहाकार, संस्थान, जित्राब, हद्द, चिल्लीपिल्ली, छावण्या, हुकूम. प्रश्न चौथा, या पाठामध्ये बिनव्याजी हा शब्द आला आहे. तुम्हाला माहीत असलेले असे उपसर्गयुक्त शब्द लिहा. बिनकामी. आता उपसर्ग म्हणजे काय रे? सुरुवातीला आलेला. आता बिन, बिन हे कसं सुरुवातीला आलेलं आहे बघा. बिनकामी, गैर हे गैर उपसर्ग आहे. वर्तन हे शब्द आहे पण त्याच्या अगोदर गैर लागलं म्हणजे हे उपसर्ग, गैरवर्तन, गैरहजर. धडक हे शब्द आहे पण त्याच्या अगोदर उपसर्ग लागला बे, बेधडक. परतावा हे शब्द आहे पण ना हे उपसर्ग आला, ना परतावा. पुन्हा बिन दिक्कत म्हणजे दिक्कत हे शब्द आहे पण बिन हे उपसर्ग. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. प्रश्न पाचवा आहे हा. अ क्रमांकाचा शब्द आहे दुष्काळ, सुकाळ, सुपीक, लक्ष, तोटा, स्वस्त.
नापीक, दुर्लक्ष, नफा, महाग.
खालील वाक्यातील क्रियापदे अधोरेखित करा बरं मुलांनो. समीरने पुरणपोळी खाल्ली. कोणतं क्रियापद आहे?
खाल्ली.
अगदी बरोबर आहे. पुढचं, शाळा सुरू झाली. कोणतं क्रियापद आहे?
झाली.
एकदम बरोबर आहे. मुलींनी टाळ्या वाजवल्या. कोणतं क्रियापद?
वाजवल्या.
बरोबर आहे. शिक्षकांनी मुलांना प्रश्न विचारले. कोणतं क्रियापद?
विचारले.
अगदी बरोबर आहे. पुढचं, रमेशने अभ्यास केला.
केला.
एकदम बरोबर आहे. वैष्णवी सुंदर गाते.
गाते.
करेक्ट. कंसातील क्रियापदे योजून पुढील वाक्य पूर्ण करा बरं. तिचे बालपण निसर्गाच्या सानिध्यात गेले. एखादे संकट आल्यावर मुंग्या एकमेकींना सावध करतात. त्याने घर डॅश डॅश घर सोडले व तो रामटेकच्या जंगलात भटकू लागला. धन्यवाद मुलांनो.